आता आपण आहोत मालवणमध्ये आणि मालवणमध्ये आपल्या घरी गुढीपाडवा साजरा होतोय. आणि हे बघा, आपली गुढी इथे तयार झालेली आहे आणि ही आपली बांबूची काठी आणि काकावरती चढला, इथे घराची कौलं काढतोय. घरातूनच आतमध्ये टाकणार आहोत ती आतमध्ये काठी आणि तिथे आपण पूजा करणार आहोत.
ब्राह्मण देवताय महागणपते धूपं समर्पयामि, धूप समर्पयामि.
त्यावेळी हरहर करून प्रत्येकान आपल्या डोक्याक लावून तो नारळ त्या ठिकाणी ठेवचा असा. समजलं?
हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
एकदंतं द्वितीयं तृतीयं लंबोदरं पंचमं षष्ठं. आणि सोड वरून.
होमाकडे.
हो केली ह्या मर्जा समर्था तरी मर्जा समर्था तू कापला झाल्या तर आपल्या दोन श्री करूचे मर्जा समर्था आज बहुता घरच्या आकारा मोह करूच्या मर्जा समर्था.
तर इथे गाय आलेली आहे आमच्या परड्याच्या पाठीमागे आणि तिथे आपण गायला नैवेद्य दिलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan तुमचे सहर्ष स्वागत करतो माझ्या चॅनलवर Harshad चव्हाणच्या नावाने. आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलाय. आज दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आज आहे मी मालवणमध्ये आणि आज मालवणमध्ये गुढीपाडवा आणि नवीन वर्ष आपण साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आमच्या घरी गुढीपाडवा कशा प्रकारे साजरा केला जातो तुम्ही पाहूया आजच्या व्हिडिओमधून. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आता आपण आहोत मालवणमध्ये आणि मालवणमध्ये आपल्या घरी गुढीपाडवा साजरा होतोय. आणि हे बघा, आपली गुढी इथे तयार झालेली आहे आणि ही आपली बांबूची काठी आणि काकावरती चढला, इथे घराची कौलं काढतोय. घरातूनच आतमध्ये टाकणार आहोत ती आतमध्ये काठी आणि तिथे आपण पूजा करणार आहोत. आता काकाने वरती दिली आहे काठी आणि दुसरा काका आमचा ती काठी आतमध्ये टाकणार आहे. आपल्या घरच्या नळाच्या वाशेतून इथे गुढी खाली आणलेली आहे आणि बघा, आणि थोड्याच वेळात इथे पूजेला सुरुवात होईल. तर आता इथे आमचे काका पूजा करतायत.
मंगलविनाथं विनायकं जयेश्वराय महागणपते मंगलविनाथं विनायक वक्रतुंड महाकाय श्री गणेशाय गणपते मंगलविनाथं एकदंताय देवताय मातृ गणपते विघ्नार्थं विनायकं विघ्नेश्वराय वस्त्रं समर्पयामि महागणपते मंगलविनाथं विनायकं विघ्नेश्वराय मातृ गणेशाय गणपते मंगलविनाथं विनायकं एकदंताय महा. ओम श्री गणेशाय गणपते मंगलविनाथं विनायकं जयेश्वराय विश्वेश्वराय महा. प्रस्वं श्रीदेवताय नमः. लक्ष्मीनारायण नमस्ते भगवते वासुदेव विनायकं जयेश्वराय महा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि परब्रह्मा श्री देवाय देवताय महालक्ष्मी नारायण गुणवते रामदेवताय महाकेशवाय महादेवाय नमः. कुलस्वामी कुलदेवताय महात्रिगणपतये नमः. हरदं विनायकं जयेश्वराय महालक्ष्मी देवाय कन्यां समर्पयामि. विघ्नाथं विनायकं जयेश्वराय महामोक्षदेवताय नमः. ओम नमो गणपतये नमः. ब्राह्मणदेवताय महागणपतये धूपं समर्पयामि. धूप समर्पयामि. मान्य करून घ्या. कुलदेवताय श्रीराम.
तर आता अशा तऱ्हेने इथे गुढीची पूजा झालेली आहे, मस्तपैकी काकांनी केली आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपला जो देवारा आहे तिथे जाऊ पहिल्यांदा. तर हा बघा आमचा हा देवारा आहे हा, आणि या साईडला आपला होम होणार आहे. आणि दरवर्षी आपला होम इथे होतो, म्हणजे गुढीपाडव्याला इथे आपले जे नारळ असतात ना, जो जुना नारळ असतो तो इथे दिला जातो आणि तिथे नवीन नारळ ठेवला जातो. तर तो कशा प्रकारे असतो तो तुम्हाला मी दाखवतो. इथे आपल्याकडे होम होणार आहे या साईडला आणि काय काय त्याला सामग्री लागणार आहे ती या साईडला ठेवलेली आहे. आणि इथे आपल्या ज्या विटा आहेत त्या विटा आम्ही इथे लावू, म्हणजे खाली जळू नये म्हणून इथे हे लावलेलं आहे. इथे लोखंडी प्लेट लोखंडी प्लेट ठेवलेली आहे आणि त्यानंतर इथे आपण हे जे विटा दिसत आहेत ते इथे आपण चारी साईडला लावून तिथे आपण तो होम करणार आहोत. त्याला लागणारे जे साहित्य आहे, लाकडं आहेत, माती आहे आणि आज बरंच काय काय जे आहे त्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत.
सातेरी जरी मरी पाहुणा भाव नारायण देवता तू देवते सर्वासनी. त्याचप्रमाणे ह्या घरातलं भगवंता तो भगवंता पुष्पर्जा समर्था त्याचप्रमाणे तू आई देवी कुलस्वामिनी घरच्या भवानी माते आई तू त्यावेळी हरहर करून प्रत्येकान आपल्या डोक्यात लावून तो नारळ त्या ठिकाणी ठेवायचा असा, समजलं?
होय महादेव.
हर हर महादेव.
बर.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव, हर हर महादेव, महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
हर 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 पुढे अरे
हर हर महादेव.
हर हर
हर हर महादेव.
पुढे या.
नरेश.
पुढे या.
हर हर महादेव.
हर हर
महादेव.
ओम नमः शिवाय.
स्वामी समर्थ.
अशा तऱ्हेने इथे नवीन नारळ इथे स्थापन केलेला आहे आणि त्यानंतर इथे जे सुपाऱ्या आहेत त्यासुद्धा इथे आपण नवीन ठेवणार आहोत. जुन्या आहेत त्या बाजूला काढलेल्या आहेत आणि इथे या साईडला आता होम होणार आहे थोड्या वेळात. इथे काकाने झाडू वगैरे मारून इथे स्वच्छ केलेली आहे. तर हा आपला नवीन नारळ आणि हे सुपाऱ्या.
म्हणजे एक सुपारी आजोबा आजी, म्हणजे आजोबा रामजी पणजी दणके तिच्या नावाने ही सुपारी ठेवली.
आजी दुसरे दोन.
दुसरी सुपारी बाबाजी, बाबाजींनी अन्नपूर्णा कोण?
तर इथे होमची तयारी इथे चालू आहे.
रमा आणि
इथे चारी बाजूने इथे विटा लावल्यात आणि खाली माती ठेवली आहे आणि इथे आता स्वस्तिक काढून इथे होमला सुरुवात होईल.
कापूर घेऊन
शिमर्जा समर्था.
नको.
होय होय.
तर इथे होमामध्ये इथे आपण जी लाकडं आहेत खाली ठेवली आहेत आणि त्यानंतर इथे जो नारळ फोडला आहे त्याची जी सोडणं आहेत ती इथे टाकलेली आहेत आणि त्यानंतर इथे होमाला सुरुवात होईल आजोबांकडून. तर आतमध्ये हे पेटवण्यासाठी आपण कापूर टाकलेला आहे.
समर्पयामि पुष्पं समर्पयामि. ओम नमः शिवाय. पुष्पं समर्पयामि. स्वामी समर्थाय पुष्पं समर्पयामि.
ओम श्री ओम पुरुषाय नमो नमः. ओम घरच्या आकार
ओम नमः शिवाय.
आकार देवतां पुष्पं समर्पयामि.
देवते नमो नमः. घरच्या आकार देवते नमः.
पुष्पं समर्प
तर इथे पूजा होत आहे.
एक देवता.
एकदंतं द्वितीयं तृतीयं चतुर्थं गजवक्त्रं लंबोदरं पंचमं षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजं धूम्रवर्णं तथा ओम बालचन्द्रं दशमं विनायकं एकादशं गणपति गणपतिं या पठेत् नरः न स विघ्नो भवेत् तस्य सर्वसिद्धिर्भवति.
श्री गणेशं गणपते नमः शिवाय
हरिहरं समर्पयामि.
नमः शिवाय
हरिहर तिलकं
फुल घालून
हर हर महादेवाय नमः.
समर्पयामि. सुगंध घालू आता.
विनाशं विनायकं गणेशाय नमः.
शमी
ओम शनिदेवाय नमः.
ओम ओम देवाय नमो नमः. ओम देवाय नमो नमः.
ठीक आहे, लाव टिको लाव, टिको लाव, टिको लाव.
ओम देवाय नमो नमः. ओम देवाय नमो नमः. ओम देवाय नमो नमः. ओम देवाय नमो नमः.
श्री गणेशां गणपते विघ्नहरं विनायकं ओम देवताय नमः.
होमावर ठेव.
ओम देवताय नमः.
होमावर.
ओम नमो देवताय नमः.
ओम श्री पुष्पं समर्पयामि.
समर्पयामि.
ओम अग्निदेवते नमो नमः.
ओम
आता आग लावू.
घालून पाच घे, पाच घे, ठेव.
हा, पुढं बरोबर हा.
ओम
दुसरा घे.
आणखी घे. अशी पाच ठेवायची, बारीक बारीक ठेवलंस तरी चालेल.
ओम नमः शिवाय. ओम
असं झालं, लांब ठेवू नको, आग लागा होईल.
जवळ
हा? एक घे आणखी आणि त्या आग आग्याच्या पिस्तवर धर.
आता पुढं कापराक लागतो.
कापूर असं कापरात लावायची
हा लावायचं. चला पाणी
पाणी सोड वर.
होमाकडे
हो, असं नैवेद्य आणून ठेव.
साखर.
अशा तऱ्हेने इथे होमची पूजा झालेली आहे आणि आता बाजूला आपण इथे मोठी लाकडं लावत आहोत.
तुमचं कारण घालून
तर आता वाजलेले आहेत दुपारचे बारा आणि बारा वाजता आपल्या घरी होम आणि गुढीपाडवा कशा प्रकारे साजरा झाला तुम्ही पाहिला असेल. आणि आता वेळ झाली आहे ती म्हणजे नैवेद्य दाखवायची आणि गारणं घालण्याची. तर गारणं कशा प्रकारे घालतात आणि त्यानंतर जेवण काय काय प्रकारे आहे ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमधून. तर चला व्हिडिओ पाहूया.
केली ह्या मर्जा समर्था, तरी मर्जा समर्था तू आपला झाल्या तर आपल्या दोन खाली करूचे मर्जा समर्था. आज बहुता घरच्या आकारा मोहपुरुषा मर्जा समर्था, आज तुझ्या नावान माझ्या समर्था ह्यो आपला नवीन नारळ ठेवलेला असा आणि तू आपला अमृताचा फळ ठेवलेला असा, तर तू मान्य करून घे. आज सगळ्या सगळ्या कुटुंबात माझ्या समर्था, सगळ्या कुटुंबाचं तू रक्षण कर मर्जा समर्था. कसं
तर हा नारळ जो फोडलेला आहे ना त्याची आपण शिरवणी करून वाटणार आहोत घरामध्ये. तर घरच्या देवाकडे इथे गारणं घालून झालेला आहे आणि आपण इथे होम केलेला, तर इथे होमाकडे इथे व्यवस्थित झालेला आहे. आणि त्यानंतर आता वेळ झाली आहे ती म्हणजे इथे नैवेद्याची. तर इथे देवाला दाखवायची, तर आपण नैवेद्य दाखवूया. चला, इथे होमाकडे आपण नैवेद्य ठेवतोय. त्यानंतर आपण आलोय तुळशीकडे आपल्या, तर तुळशीकडे नैवेद्य ठेवतोय. तर आता आपण आलोय गुढीकडे आणि गुढीकडचा आपण नैवेद्य दाखवून घेतोय. त्यानंतर आपण आतल्या देवाऱ्याकडे आलोय आणि तिथे नैवेद्य ठेवून घेतलाय.
स्वामी समर्थांना
तर हा जो नैवेद्य आहे ना तो आपण इथे गाईला ठेवलाय आणि गाय काय आली नाही, जेव्हा गाय येईल ना तेव्हा आपण हा नैवेद्य देऊ, पण त्यानंतर त्याच्या आधी आपण पूजा करून घेतोय त्याची.
वाय बसा तुमच्या.
तर इथे गाय आलेली आहे आमच्या परड्याच्या पाठीमागे आणि तिथे आपण गायीला नैवेद्य दिलाय.
आता वेळ झाली आहे ती म्हणजे इथे जेवण करायला पान लावण्याची. तर डाळ भात भाजी आणि श्रीखंड आणि पुऱ्या. तर आपल्या जेवणात आहे ते म्हणजे उसळ, पुरी, पुरणपोळी आणि भात आणि डाळ. हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, आता फायनली आता ब्लॉग एंड करायची वेळ झाली आहे. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आपल्याला थोडं कामानिमित्त आपल्याला घरी जावं लागतं आहे, त्यामुळे आम्ही लवकर निघतोय. आणि माझ्या तुम्ही मागे पाहताय ही आमची गुढी आहे, ती आता संध्याकाळच्या पाच वाजता म्हणजे पाच सव्वा पाच साडेपाच वाजता आपण ती घरावरून खाली उतरवतो, पण मला इतका वेळ थांबता येणार नाही आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आमच्या घरी आज होम होता आणि त्यानंतर सकाळी गुढीपाडवा होता, तर खूप सुंदररित्या साजरा झाला हा गुढीपाडवा. आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा दादा पण देतोय. आणि हा होता छोटासा व्हिडिओ आमच्या गुढीपाडव्याचा मालवणमधल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ चॅनलला Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.